ग्रामपंचायतीने बसवलेले RO पाणी फिल्टर मशीन चोरी झाल्याची तक्रार मंद्रूप पोलीस ठाण्यात दाखल. कंदलगाव ग्रामपंचायतीचा अजब कारभार चव्हाट्यावर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मोजे कंदलगाव येथे ग्रामपंचायतीने 15 वित्त आयोग 2020-21 अंतर्गत मागासवर्गीय वस्तीसाठी पाणी पुरवठा RO filter machine ward क्रमांक 1 मधील महालिंगराया मंदिराच्या बाजूस सन 2020-21मध्ये बोरवेलसह मंजूर करण्यात आले होते. सदर फिल्टर RO machine बऱ्याच दिवसापासून नागरिकांच्या सेवेत नसल्याचे आढळून आल्याने मंद्रूप पोलीस ठाणे येथे त्याची फिर्याद सचिन हिरालाल उडानशिव यांनी दाखल केली आहे.
नमस्कार, मी सचिन हिरालाल उडानशिव. मी मौजे कंदलगाव येथील रहिवासी आहे. गावातील 1 नंबर वार्डामधील महालिंगराया मंदिरापाशी ROचा प्लांट होता, तो तिथं चोरीला गेलेला आहे. माझ्या निदर्शनास आल्यानंतर मी त्याच्यावरती कंप्लेंट केलेली आहे.
नमस्कार, मी पंपू हनुमाने, कंदलगावचा रहिवासी असून काल वार्ड क्रमांक 1मधील महालिंगराया मंदिराजवळ फिल्टर मशीन चोरीला गेली असे नागरिकाकडून आम्हाला समजले. त्यानुसार आम्ही प्रत्यक्षात चौकशीसाठी त्या ठिकाणी गेलो, तर त्या ठिकाणी संपूर्ण मशीन जे त्याचे इतर साहित्य सगळे त्या ठिकाणी आढळून आलेले नाहीत. नंतर आम्ही ग्रामसेवक आणि तेथील कर्मचाऱ्याची चौकशी केली. त्यानंतर त्यांनी दुरुस्तीसाठी पाठवले असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. पण सरपंचास आम्ही विचारणा केली, पर ते आमच्या प्रश्नाचं आम्हाला उत्तर संशयास्पद वाटल्यामुळे आम्ही रीतसर तक्रार पोलीस स्टेशनला दाखल केलेली आहे. तरी यापुढील सरपंच असेल ते ठेकेदार असेल, सर्वांची कसून चौकशी व्हावी ही आमची पोलीस स्टेशनास विनंती आहे. तरी ग्रामपंचायत, ग्रामसेवक व तेथील कर्मचारी किंवा सरपंच यांच्याकडून दुरुस्तीसाठी पाठवले असं आम्हाला उत्तर मिळाले, पण दुरुस्तीसाठी मशीन न नेता सगळं साहित्य त्या ठिकाणी घेऊन गेलेले आहेत. त्याबद्दल आम्हाला संपूर्ण चौकशी व्हावी ही विनंती आहे. प्रत्येक गोष्ट त्या ठिकाणी संशयास्पद आहे. त्यानुसार आम्हाला पूर्ण चौकशी करून न्याय मिळावा ही विनंती. गावात इतर वार्डामध्ये बी अनेक 2-3 ठिकाणी फिल्टर बसवलेले आहेत, पण त्याची फिल्टर दुरुस्ती असे अनेक कारणास्तव बंद ठेवण्यात आलेलं आहे. ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामसेवक या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहेत. सरपंचांच्या मनमानी कारभारामुळे सर्व प्लॅन्ट बंद आहेत. तरी वर CO madam, BDO साहेबांना आम्ही त्यांनाही पत्र दिलेलं आहे, तरी त्यांनी लक्ष घालून याची कारवाई करण्यात यावी. सरपंच महिला असल्यामुळे सरपंच पुत्र यांनी मनमानी कारभार करणे, गावाकडे पाण्याची टाकी स्वच्छ न ठेवणे, सर्व RO प्लॅन्टमध्ये घोटाळा करणे, सगळे बंद ठेवणे, त्याचे काय असेल ते रक्कम बिल त्यांना न दिल्यामुळे ते सगळं प्लॅन्ट बंद आहे. त्यामुळे असे मनमानी कारभारामुळे नागरिकांच्या पाण्यासाठी खूप मोठे हाल होत आहेत. तरी लवकर लवकर उन्हाळा खूप आहे, ऊन वाढलेलं आहे, तर नागरिकांची सोय व्हावी आणि ह्यामध्ये ग्रामपंचायतीने लक्ष घालावं, अन्यथा ग्रामपंचायत बंद करण्यात येईल.
ग्रामपंचायत व सरपंच, ग्रामविकास अधिकारी, वार्डाचे सदस्य यांच्याबद्दल नागरिकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत ग्रामविकास अधिकारी DM Patil यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले,
मी ग्रामविकास अधिकारी कंदलगाव DM Patil बोलतो. कंदलगाव ग्रामपंचायती अंतर्गत मागील वर्षापूर्वी RO फिल्टरचं या ठिकाणी काम झालेलं आहे. तर ते संबंधित काम होताना माझी नियुक्ती नव्हती. मी आत्ता 6 महिन्यापासून या ठिकाणी नियुक्त आहे. तर संबंधित RO filter काहीतरी बसवण्यात आलेला आहे, तो व्यवस्थित चालला नाही. त्यामुळं सरपंचांनी त्याचे पैसे राखून ठेवलेले आहेत असं त्यांच्या जबाबातून आत्ता मला बोललेले आहेत आणि त्याप्रमाणे ते रिपेअर करून आणून 2-3 दिवसात बसवणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
2020-21 पासून RO plant तिथं बसवलेला आहे असं नागरिकांचं म्हणणं आहे आणि त्या तेव्हापासून एक महिनाच पाणी त्या लोकांना मिळालेलं आहे. तिथील बोरसुद्धा बंद असल्याची तक्रार आहे. काय म्हणणं आहे?
ते RO filter व्यवस्थित त्याने सप्लाय न केल्यामुळं त्याचे पेमेंट त्यांनी राखून ठेवलेलं आहे. तर त्यांनी ते परत रिटर्न व्यवस्थित करून चालू करून दिल्यानंतर त्याचं पेमेंट देण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे.